महाराष्ट्रामध्ये आणखी एक राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे, सूत्रांची माहिती, कारण लवकरच एक मोठा नेता भाजपात सहभागी होणार आहे. काँग्रेसचा मोठा नेता लवकरच हाती कमळ घेण्याची शक्यता आहे. काँग्रेसचा नेता पक्षातच नाराज असल्यानं भाजपची वाट धरणार असं कळत आहे. एका मोठ्या नेत्याची दिल्लीत महायुतीतील बड्या नेत्याशी भेट झालेली आहे अशी सूत्रांची माहिती आहे आणि या भेटीमध्ये पक्ष प्रवेशावरनं खलबत देखील झाल्याचं वृत्त आपल्यापर्यंत पोहोचत आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, राज्यात आणखी एक राजकीय भूकंप होणार आहे. काँग्रेसचा बडा नेता लवकरच भाजपात जाणार आहे, भाजपचं कमळ हाती घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी थेट दिल्लीतनं आपल्या सोबत जोडले गेले. रामराजे, दिल्लीत नेमकं काय घडतंय?
बिलकुल, या घडामोडी दिल्लीमध्ये घडतायत. काल रात्रीच एक महायुतीतल्या एका बड्या नेत्याशी भेट झालेली आहे. काँग्रेसचा हा बडा नेता आहे आणि अचानक रात्री गुपचूप ही भेट झालेली आहे आणि त्यानंतर आपल्याला माहिती कळाली आहे की हा नेता काँग्रेसमध्ये नाराज आहे आणि त्यामुळं भाजपकडे जाण्याची वाट जी आहे ती धरली जात आहेत आणि या संदर्भामध्ये सुद्धा प्राथमिक चर्चा झाल्याची माहिती मिळते. परंतु भाजपकडून अद्यापही कोणता ग्रीन सिग्नल देण्यात आलेला नाहीये, कारण भाजप सुद्धा विचार करत आहेत या संदर्भामध्ये की कशा पद्धतीने पुढे जायचं आहे आणि सावधान पावलं टाकायची आहेत, कारण भाजपकडेच आता सध्या आमदार पण आहेत बऱ्यापैकी आणि मंत्री पण आहेत. मग अशा वेळी नेमकं काय या नेत्याची भूमिका असणार ते सुद्धा बघावं लागणार आहे. परंतु महायुतीतल्या एका बड्या नेत्याची भेट घेण्यात आलेली आहे आणि त्यामुळं दिल्लीमध्ये आता एक चर्चा सुरू झालेली आहे की हा नेता जो आहे तो भाजपच्या वाटेवर आहे का, कारण भाजप काँग्रेसमध्ये तो नाराज असल्याची माहिती मिळते.
निश्चितच. आणि रामराजे, काँग्रेसमधल्या अशा नाराजांची संख्या बरीच आहे, त्यांची नावं देखील आपल्यापर्यंत पोहोचत आहेत काही जणांची. मात्र आता नेमक्या किती दिवसात ह्या घडामोडी घडू शकतात? काल चर्चा झाली असं म्हणताय, कधीपर्यंत हा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे, त्या संदर्भातले काही अपडेट्स आहेत का?
बिलकुल, या बंद दाराआड काय चर्चा झालेली आहे हे अद्याप बाहेर आलेलं नाहीये, परंतु एक स्पष्ट आहे की हा नेता नाराज असल्यामुळेच या माहितीतल्या एका बड्या नेत्याशी त्यांनी संपर्क साधलेला आहे, त्यांची भेट घेतलेली आहे आणि सखोल चर्चा सुद्धा केलेली आहे. त्यामुळं येत्या काही कालावधी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत तर त्यावेळी हा मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे का हे सुद्धा बघावं लागणार आहे. आणि त्यानंतर मात्र त्या नेत्याला सुद्धा पक्ष सोडताना सुद्धा काही विचार करावा लागणार आहे, काही मुद्दे मांडावे लागणार आहेत, तर त्या दृष्टीने सुद्धा काही पावलं टाकली जातात का ते सुद्धा पाहावं लागणार आहे. परंतु भाजप सावधान पावलं टाकत आहेत. भाजपनं ग्रीन सिग्नल अद्याप दिलेलं नाहीये. भाजप जे ते विचार करत आहे की या नेत्याला घेतल्यामुळं पक्षाला काय फायदा आहे का किंवा कशा पद्धतीनं पुढे जाता येईल.
निश्चितच रामराजे यावर लक्ष ठेवून असा. तुर्तास धन्यवाद. दरम्यान ही आपण बातमी पुन्हा एकदा लोकांना सांगूया. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आणि काँग्रेसच्या गोटातनं ही बातमी येते. दिल्लीतल्या भाजपच्या बड्या नेत्याशी भेट झालेली आहे काँग्रेसमधल्या एका मोठ्या नेत्याची आणि त्यामुळे हा काँग्रेसचा बडा नेता लवकरच भाजपात जाणार अशी सूत्रांची माहिती आहे. काँग्रेसचा नेता हाती कमळ घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि काँग्रेसमध्ये हा नेता नाराज आहे. अर्थात काल दिल्लीमध्ये बंद दाराआड चर्चा झालेली आहे. त्या चर्चेतनं अजूनही आपण जर बघितलं, आपल्या प्रतिनिधींनी सांगितलेल्या माहितीनुसार भाजपनं हे निश्चित केलेलं नाहीये. भाजप चाचपणी करताय, भाजप अंदाज घेत आहे की नेमका त्या नेत्याला जर आपल्याकडे घेतलं तर नेमका कसा फायदा आपल्याला होऊ शकतो, कोणत्या भागांमध्ये फायदा होऊ शकतो. ही सगळी समीकरणं भाजप राजकारणाच्या दृष्टीनं, येणाऱ्या निवडणुकांच्या दृष्टीनं जवळून बघते, जुळवून बघते आणि मगच अर्थात भाजपचा हा प्रवेश निश्चित मानला जाईल.